मी आत्ताच ती बातमी बघितली आणि खरं हे बातमी बघितल्यानंतर संशय निर्माण करणारा आहे सरकारच्या भूमिकेवरतीही आणि ज्या मंत्री महोदयांच्या बाबतीमध्ये हे ॲलिगेशन्स ती महिला करत होती त्यांच्याही बाबतीमध्ये हा संशय निर्माण करणार आहे की त्या महिलेला पैसे देण्यात आलेत का, तिला कुठेतरी फसवण्याचा प्रयत्न होतोय का? कारण गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये जेव्हा करुणा मुंडेंच्या बाबतीमध्येही एक प्रकार सगळ्यांना आठवत असेल की त्यांच्या गाडीमध्ये बंदूक ठेवण्यात आली होती आणि त्यातनं त्यांना अटक करण्यात आली होती. हेही सगळं सरकारच्या माध्यमातून घडलेला प्रकार होता का? असा काही त्यावेळेस झालेलं होतं का, किंवा तसं फसवण्याचा प्रकार झालाय का? आत्ताही तसंच होऊ शकतंय का? असं सगळी चौकशी खरं ही निश करणं गरजेची आहे.
ताई
कालच्या काल चित्रा वाघांनी एक वक्तव्य केलेलं आहे अनिल परबांना म्हणताना की मी छप्पन पायाला बांधून फिरते.
कालचं ते वक्तव्य खरं तर सभागृहाचा अपमानच म्हणावं लागेल, कारण एका वरिष्ठ सभागृहामध्ये एक महिला एका समोरच्या लोकप्रतिनिधीच्या बाबतीमध्ये असले वक्तव्य करते. खरं तर त्या सभागृहामध्ये एक त्याची गरिमा आहे, त्या गरिमेच्या हिशोबानेच तिथे वक्तव्य के करणं अपेक्षित आहे. अशा परिस्थितीमध्ये जी वक्तव्य केली गेली कालची ती कुणालाही मान्य नसतील, पण मला असं वाटतं की तिथे शेतकरी बांधवांचे विषय मांडण्यासाठी विरोधक जेव्हा जेव्हा आवाज उठवण्याचा प्रयत्न करतात, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव मिळावे, शेतकऱ्यांच्या केळीला भाव मिळावं किंवा शेतकरी आत्महत्या जे वाढत आहेत महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भात जेव्हा विरोधक बोलण्यासाठी प्रयत्न करतात तेव्हा सभापती महोदय त्यांना हवा तेवढा वेळ मिळू देत नाहीत. तेव्हा म्हणतात आता वेळ नाही आहे. आणि हे असे वक्तव्य करण्यासाठी त्यांना एवढा वेळ का देण्यात आला? म्हणजे त्यांना कुठेतरी जसं म्हटलं ना मी बिग बॉसमध्ये कसं असतं, जेवढं तुम्ही एकमेकांच्या बाबतीमध्ये उणी दुणी काढणार, एकमेकांना गलिच्छ प्रकारे बोलणार, तेव्हा टी आर पी वाढतो आणि टी आर पी वाढला की बिग बॉस खुश होतो. तर याही प्रकरणात तसं आहे का की कुठल्या तरी बिग बॉसला खुश करायसाठी उणे दुणे काढायचे, एकमेकांच्या अंगावरती धावून जाण्याचे प्रकार करायचे म्हणजे बिग बॉस खुश होईल, असा प्रकार कालचा वाटलाय. कारण त्यातनं निष्पन्न काहीच झालं नाही, शेतकऱ्यांना काही मिळालं नाही, कुणाच्या महिला अत्याचाराच्या घटनांबाबतीत काही बोललं गेलं नाही, फक्त उणी दुणी काढण्याचा प्रकार होता.
ताई आपण बघितलं.